नमस्कार, मी संजू पाटील. आज नवी मुंबई ठाणे शहरामधील संपूर्ण रिक्षाचालकांनी परिवहन विभागाच्या पासिंगला विलंब झाल्यानंतर प्रतिदिन पन्नास रुपये दंड या जी आरच्या विरोधात संपूर्ण ठाणे नवी मुंबईमधील रिक्षा संघटना, रिक्षाचालक यांच्या वतीनं एकत्र येऊन नवी मुंबई परिवहन कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी जमले होते. यामध्ये संपूर्ण रिक्षाचालक मालक यांना प्रतिदिन पन्नास रुपयेप्रमाणे पासिंग करायला जेवढ्या दिवसांचा विलंब लागलेला आहे त्या संपूर्ण दिवसाचा दंड म्हणून रक्कम भरल्याशिवाय नूतनीकरण होणार नाही. या अन्यायकारक नियमाविरोधात आज सर्वजण एकत्र आलेले आहेत. याच संदर्भात आपण पाहू सविस्तर वृत्त. एम बी न्यूजसाठी संजू पाटील, नवी मुंबई.
या दिवशी त्यांनी या स्टे उठवल्यामुळं आज माननीय परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी प्रत्येक रिक्षा चालकाला विलंब शुल्क म्हणून प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्यात आलेला आहे आणि या दंडाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात आज रिक्षा चालकांचा उद्रेक दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही नवी मुंबईतील सर्व रिक्षा संघटना, जवळजवळ आमच्या सतरा अठरा संघटना एकत्र येऊन नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन देतोय आणि याद्वारे महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही असं सूचित करू इच्छितो की साहेब, हा रिक्षाचालक हा एकदम आर्थिक दुर्बल घटक आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तुम्ही दंड आकारला तर रिक्षाचालक हा एकदम बेचिराख होऊन जाईल आणि म्हणून जो आपण जो प्रतिदिन विलंब शुल्क दंड पन्नास रुपये लावलेला आहे या दंड आपण तातडीने माफ करावा, अन्यथा आमचा रिक्षाचालक आज कोकण विभागात पदवीधर मतदारसंघाची इलेक्शन असल्यामुळं आचारसंहितेचा भंग न करता एकदम शांततेत आज निवेदन देण्याकरता या ठिकाणी आर टी ओ कार्यालयात आला आहे. परंतु जर हा दंड माफ नाही झाला तर भविष्यात हा जनमानसाचा सागर, रिक्षाचालकांचा उद्रेक आपल्या शासनाला सहन करावा लागेल. त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री तसेच संबंधित मंत्री यांना विनंती करतो की रिक्षाचालक हा जो दंड आहे तो भरूच शकत नाही आणि तो दा तातडीने बंद करावा अशी मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो.
तर अशा पद्धतीने आपण त्यांचं मत जाणून घेतलेलं आहे.
आज या ठिकाणी नवी मुंबई रिक्षा संघर्ष कृती समितीच्या नेतृत्वाखाली आज आर टी ओला एक ट्रेलर दाखवलेला आहे निवेदन देण्याचा, पण यापुढे जर आर टी ओ प्रशासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल यांनी रिक्षा चालकांच्या या ज्या प्रमुख मागण्या आहे म्हणजे लेट पासिंग जो दंड आकारलेला पन्नास रुपये, रिक्षा मीटरसाठी साडेपाच हजार रुपये, अन्य ज्या रिक्षा चालकांच्या मागण्या आहेत या मागण्याचा प्रशासनाने जर गांभीर्याने विचार केला नाही तर मी या माध्यमातून प्रशासनाला अल्टिमेटम देऊ इच्छितो की सत्तावीस तारखेला विधानसभेचं सत्र चालू होणार आहे. त्यास आज जर या सत्तावीस तारखेपर्यंत जर यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही तर या ठिकाणी नवी मुंबई संघर्ष समितीच्या माध्यमातून या विधानसभेवर सुद्धा आमचे सर्व रिक्षा चालक त्या ठिकाणी धडक देतील आणि त्यानंतरही सुद्धा जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर या नव्या मुंबईमध्ये सुरुवात होईल. या ठिकाणी बेमुदत बेमुदत उपोषण केलं जाईल आणि त्याचा संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी नव्या मुंबईमध्ये दाखल होईल आणि त्या याची आंदोलनाची दखल प्रशासनाला घ्यावीच लागेल. या नवी मुंबई रिक्षा संघर्ष समितीच्या माध्यमातून सर्व प्रशासनाला आम्ही आवाहन करतो की आपण तातडीने निर्णय घ्या, अन्यथा विधानसभा सत्र चालू असताना त्या ठिकाणी विधानसभेवर आमचे सर्व रिक्षा चालक संपूर्ण महाराष्ट्रातील वीस ते पंचवीस लाख रिक्षा चालक त्या ठिकाणी धडक देतील. एवढेच मी आज या ठिकाणी प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अंजना प्रशांत भैटे, मी एक रिक्षा चालक आहे. आज दहा वर्ष झालं मी रिक्षा चालवते. रि- रिक्षा रणरागिणी ड्रायव्हर ग्रुप एक संचालिका म्हणून आज मी दहा वर्ष झालं नवी मुंबईमध्ये कार्यरत आहे. तर आजपर्यंत इतकं महिलांना जे अ, दंड आकारलं जाते ते महिला भरू शकत नाहीत. कुणाची परिस्थिती कशी असते, सिंगल मदर असते, तर महिला अशा परिस्थितीमध्ये बाहेर जर येतात ड्रायव्हिंग करायला तर त्यांना सहकार्य करणं हे सहकारचं काम आहे. जर त्यांनी जर दंड आता ह्यावेळेस जर माफ नाही केला तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
नवी मुंबई परिवहन विभागाच्या कार्यालयामध्ये सर्व रिक्षा संघटनेचे पदाधिकारी आज निवेदन घेऊन आले होते. ते निवेदन अधिकाऱ्यांनी स्वीकारलेलं आहे. त्याबाबत साहेब आपल्याला एक त्यांचं मत मांडतील.
परिवहन वाहनांच्या अ, योग्यता प्रमाणपत्रामध्ये अगर अ, नूतनीकरण करताना विलंब झालाच तर दोन हजार सोळाच्या शासनाच्या निर्णयानुसार प्रत्येक दिवसाला पन्नास रुपये दंड आकारणे बंधनकारक होते. परंतु काही संघटना त्या निर्णयाच्या विरुद्ध कोर्टात गेल्या होत्या, त्यामुळे या निर्णयाला स्थगिती होती. दोन हजार चोवीसमध्ये जो शासनाचा निर्णय होता तो लागू करण्यासाठी कोर्टाने व तसेच त्यांची जी याचिका होती ती फेटाळण्यात आली होती. त्यामुळे हा दंड पुन्हा नव्याने चालू करण्यात आला. तो दंड दर दिवशी पन्नास रुपये असल्याने त्याची अमाऊंट किंवा त्याची रक्कम ही रिक्षा चालकास अ, जास्तची होत आहे, तर ती कमी करण्यावी किंवा माफ करावी यासाठी सर्व रिक्षा संघटना अ, आज कार्यालयामध्ये आल्या होत्या. त्यांनी आमच्याकडे निवेदन सादर केलं. त्यांचं आलेलं निवेदन आम्ही शासन शासन दरबारी सादर करू आणि शासनाच्या येणाऱ्या पुढच्या निर्णयानुसार पुढील अंमलबजावणी करण्यात येईल. धन्यवाद.
Thank you sir.